नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण पाहणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, ठीक आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहोत काही स्टॉकचं analysis, top to bottom analysis आपण करणार आहोत, ठीक आहे. हा आठवडा जो आहे हा परत एकदा आपण म्हणू शकतो मार्केट एक चांगला नवीन ऑल टाइम हाय बनवण्यास सक्सेसफुल झालेला आहे, लक्षात असू दे. सो कमिंग वीक मध्ये या पुढच्या आठवड्यामध्ये कसं काय आपण विचार करू शकतो मार्केटचा अनालिसिस किंवा थोडक्यात त्या मार्केटची दिशा कशी पकडू शकतो आणि त्या लेवलला आपण इंट्राडे लेवलला सेटअप कसा बनवू शकतो, स्विंगसाठी कसा सेटअप बनवू शकतो, त्या साईडची स्ट्रॅटेजी जी आहे ती आपण आता डिस्कस करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता आपण बघतो थेट निफ्टी. निफ्टी आपण जर वीकली वरती गेल्यावर समजेल निफ्टी करंट मध्ये कशी आहे बघा, एक ऑल टाइम हाय हा आता करंट मध्ये आपल्याला बघा म्हणजे जवळपास काय पंचवीस हजारची लेवल तोडून त्याच्यावरती सुद्धा एक नवीन ऑल टाइम हाय फ्रेश बनवताना निफ्टी बघायला मिळते, हे लक्षात असू दे. ठीक आहे. मार्केट ऑल टाइम हायला आणि टॉपला अशी कॅन्डल बघायला मिळाली जी थोडक्यात बघा थोडाफार आपण ह्या लेवलच्या आसपास ह्या लेवलच्या आसपास लक्षात घ्या, अशी कॅन्डल कुठेतरी बघायला मिळाली की आपल्याला समजतं की मार्केट थोडंफार काय करण्याचा प्रयत्न करणार आहे, थोडंफार पुल बॅक मध्ये किंवा सेलिंग मध्ये बघायला मिळू शकतं, लक्षात असू दे. ठीक आहे. सो आता या कॅन्डलला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर मला सांगा मित्रांनो. आता मी म्हणतोय कमेंट बॉक्समध्ये का सांगा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजेल किंवा मला सुद्धा समजेल किती लोक बघतात व्हिडिओज आणि किती लोक व्हिडिओज बघून सुद्धा काय थोडंफार त्यांना एक माहिती सुद्धा समजते का, किंवा मी जे सांगतोय जे प्राइस ऍक्शन आपण बघण्याचा प्रयत्न करतोय, जे सायकोलॉजी बघण्याचा प्रयत्न करतोय, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतात का. ठीक आहे. आता ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल अशी कॅन्डल आहे जी कॅन्डल आपल्याला जवळपास मार्केटमध्ये काय बायर्स अँड सेलर्सची एक लेवल्स आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते किंवा आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करते, मार्केटमध्ये ट्रेंड जो आहे हा जवळपास बदलतोय का, म्हणजे जवळपास अप ट्रेंड डाऊन ट्रेंड मध्ये कन्वर्ट होणार आहे का, ते थोडक्यात ही जी कॅन्डल ही आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते. थोडक्यात त्या अशा टाइप्स ऑफ कॅन्डल्स असतात आणि त्याची सुद्धा व्हिडिओ बनवलेली आहे, ती पूर्ण तुम्ही प्लेलिस्ट मध्ये जाऊन बघू शकता. स्ट्रॅटेजीच्या या प्लेलिस्ट मध्ये ठेवलेली आहे ती पूर्ण व्हिडिओ, टाइप्स ऑफ कॅन्डल, एक सिंगल कॅन्डल मार्केटमध्ये पूर्ण दिशा तुम्हाला दाखवू शकते, हे लक्षात असू दे. ठीक आहे. सो ह्याच कॅन्डलचा हाय आणि लो सर्वात महत्वाचा आहे, हे लक्षात असू दे. ओके. आता मार्केट जर इथून खाली यायचं म्हटलं, तुम्ही म्हणता सर तुम्ही मार्केट खाली यायचं का म्हणता, लक्षात घ्या थोडाफार पुलबॅक गरजेचा आहे. जर येत असेल तर डेफिनेटली मार्केट परत खाली येताना एक चांगला सपोर्ट जो आहे, मोठा सपोर्ट आपण काढू शकतो तो म्हणजे हा, हे लक्षात असू. ओके, रेंजेस सगळ्या काढून टाकूया, थेट जा आवरली टाइम फ्रेमवरती. आवरली वरती आल्यानंतर तुम्हाला समजेल की आजच्या दिवसात मुवमेंट कशी झाली, म्हणजे जवळपास काय मार्केट गॅप अप झालं आणि त्याच्यानंतर मार्केट साईडवेजच ट्रेड झालेला आहे, हे लक्षात असू. ओके, त्यानंतर मार्केटने काय केलं बघा, वरती जाताना मार्केटने ह्या लेवलच्या आसपास एक खूप वेळा सपोर्ट घेतला, एक असं कुठेतरी मार्केट आपल्याला बघायला मिळालं. त्याच्यानंतर मार्केट परत वरच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळालेला आहे, हे लक्षात असू. ठीक आहे. सो आता मार्केट करंट मध्ये जर म्हटलात हे कसं चाललंय बघा, हे गॅप अप ओपन होऊन चाललंय, हे लक्षात घ्या.
बरोबर. सो आपण काय करू शकतो, जर शंभर पॉईंट कुठेतरी निफ्टी गॅप ओपन झाला तर तुम्ही स्विंगसाठी बाय करू शकता का? Definitely yes. कधी कधी करा, पहिली कॅन्डल कुठेतरी व्यवस्थित क्लोज होऊ दे, त्या कॅन्डलचा हाय तोडत असेल तरच तुम्ही तिथे एक बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. ही स्ट्रॅटेजी तुम्हाला ओआरबी जवळपास काय एक जवळपास ओपन रेंज ब्रेकआउट स्ट्रॅटेजी, म्हणजे मार्केट ओपन झाल्यानंतर ही जी रेंज जी आहे पहिल्या कॅन्डलची, जेव्हा ती ब्रेकआउट होईल तेव्हा तुम्ही एंटर करू शकता. ही एक सिंपल स्ट्रॅटेजी ओआरबी तुम्ही इथे वापरण्याचा प्रयत्न करा. त्याच्या पाठचं कारण सध्या तरी कन्फर्मेशन गरजेचं आहे, मार्केट नवीन हाय बनवते आणि कसं आहे थोडंफार काय हाय वरती असताना मार्केट थोडंफार एक चांगल्या अपट्रेंड मध्ये असताना आपण काय म्हणू शकतो, आधी कुठेतरी आपण तिथपर्यंत मार्केट गेलेलंच नाहीये. सो जेव्हा नवीन जेव्हा मार्केट त्या लेवलला आसपास जातं तो थोडक्यात काय होतं, कुठून कुठून आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळते. तुम्ही लगेच गॅप अप झाला होती लगेच एंटर केला तर तिथून जर मार्केट जर हाय तुटलं आणि तिथून सरळ सेलिंग लागलं त्याच्यामध्ये तुमचे एस एल हिट होऊ शकतात. आणि सकाळी वोलाटाईल असतं मार्केट आणि मार्केट वोलाटाईल असल्यावरती तिथे आपल्याला थोडक्यात काय थोडंफार जर तुम्ही नवीन सदस्य असाल तर डेफिनेटली मार्केटमध्ये तुम्हाला लॉस जास्त होण्याची शक्यता आहे त्या वोलाटिलिटी, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही स्ट्रॅटेजी वापरण्याचा प्रयत्न करा. परंतु रेंजमध्ये ओपन होऊन सरळ खाली येत असेल तर डेफिनेटली आपण सेल करू शकतो का? येस, सेल करायचं आहे. पंचवीस हजार दोनशेच्या खाली सेल करा, पंचवीस एकशे पन्नास, पंचवीस हजार शंभरचं पहिलं टार्गेट आहे. हे दोन टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतात, ते लक्षात घ्या. मार्केट आलं तरी हे ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज आहे, त्याचा तरी कुठेतरी तो सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करणार. सो ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास जरी आलं तर तिथे तुम्ही काय प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करा, कारण त्या रेंजच्या आसपास कुठेतरी बघा इथे कसं पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेजचा कसा इथे सपोर्ट घेऊ मार्केटवर तसं थोडंफार सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो. पण आपण म्हणू शकतो ईएमए तोडल्यावरती आपण त्याच्या खाली सेल करू शकतो डेफिनेटली येस, पण कॅन्डल पंचवीस ईएमएच्या खाली जवळपास कशी अशी जर रेड कॅन्डल होऊन अशी कुठेतरी क्लोज होत असेल, तिचा लो पुढची कॅन्डल तोडत असेल तर डेफिनेटली तिथे आपण सेल करायचा प्रयत्न करू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, थेट उडी मारूया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम. आता इंट्राडेचा विचार केला तर लक्षात घ्या हे जे लेवल्स आहेत थोडेफार जे आपण ऍड करून घेऊया पटकन. ओके, आता इथून खाली येताना एक ही एक लेवल ऍड करून घ्या. ओके, आता तुम्ही लक्षात घ्या इथे मार्केट ओपनिंग वरती सगळं अवलंबून आहे. म्हणजे जर मार्केट गॅप अप ओपन झालं तर पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पन्नास ते पंचवीस आपण हजार चारशेची लेवल जी आपण ऍड करू शकतो, तीनशे पन्नासची लेवल ह्या रेंजच्या आसपास आहे. ओके, आज बघा जी लेवल मी काढली होती पंचवीस दोनशे ते पंचवीस दोनशे पन्नास, या पन्नास पॉईंट मध्ये कुठेतरी ट्रेड आज झालेला आहे दिवसभरात. ह्या गॅप अप एक सोडला तर म्हणजे गॅप अप रेंज सोडला तर ह्या पंचवीस पॉईंट मध्ये जरा मार्केट इथे फिरलेलं आणि साईडवेज आहे, हे लक्षात असू द्या. ओके, सो आता आपण काय करू शकतो, एक तर ब्रेकआउटची वाट बघायची आहे सोमवारी, एक तर ब्रेकआउटची वाट बघायची किंवा जर गॅप अप झाला पंचवीस तीनशेच्या आसपास आणि इथून जर टिकून जर जात असेल चांगली बुलिश कॅन्डल अशी जवळपास अशी, ठीक आहे, अशी कधी कधी इंडिसिजन पण होते अशी कॅन्डल कुठेतरी ह्या हिरव्या कॅन्डल सारखी अशी कॅन्डल झाली, पण त्या कॅन्डल जेव्हा हाय तुटतो तेव्हा तिथे बाय करू शकता. आणि टार्गेट किती घ्या, पंचवीस ते तीस पॉईंट घेण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त, त्याच्यावरती जास्त एक जाऊ नका, हे लक्षात घ्या.
परंतु मार्केट इथून खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करू शकतो. हे टार्गेट थोडेफार घेण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात म्हणजे जवळपास पंचवीस हजार दोनशेच्या खाली, पण पंचवीस दोनशेच्या खाली मार्केट जे आहे ऑलरेडी ते सपोर्ट घेते चांगल्या रीते. सो काय करू शकतो, ह्याच्या खाली कुठेतरी कॅन्डल क्लोज होऊ दे, त्या कॅन्डलचा लो तोडू द्या थोडक्यात काय, आणि हे पाच मिनिटावरती होऊ दे. आता ही रिॲक्शन जी आहे आपण म्हणू शकतो ही जी ऍक्शन जी आहे मार्केटची ही जवळपास किती पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती ही ऍक्शन होऊ द्यात, प्राइस ऍक्शन होऊ द्यात, हे लक्षात असू. ओके, समजतंय मला नक्की तुम्हाला काय सांगायचंय. परंतु जर गॅप डाऊन ओपन झालं ह्या लेवलच्या आसपास पंचवीस शंभरच्या आसपास, आता गॅप डाऊन ओपन होऊ शकतं हे लक्षात घ्या. ठीक आहे, गॅप डाऊन ओपन झालं आणि जर टिकत असेल आणि खाली जात असेल ना तर ह्याच्या खाली कुठेतरी तुम्ही आपली, तुम्ही सेल करण्याचा प्रयत्न करू शकता, पुट बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. बरोबर, हे टार्गेट खालचे असे पंचवीस हजार पन्नास ते पंचवीस हजार पर्यंत बघायला मिळू शकते. सध्या तरी मोठा सपोर्ट इंट्राडे साठी हाच आहे, तो आपण म्हणू शकतो पंचवीस हजार. ती रेंज कोणती आहे बघा, ही जी लेवल आहे पंचवीस नऊशे पन्नास ते पंचवीस हजार, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. ओके, सिंपल अनालिसिस निफ्टीचा समजलाय का सोमवारसाठीचा, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग सेटअप हा समजलाय का हे लक्षात घ्या, हे जरा मला सांगा. ठीक आहे, आणि त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही सध्या आपण काढायची आहे ती जवळपास एक अशी काढणार आहोत, ही लक्षात असू द्या, कशी अशी. जर इथून मार्केट खाली आलंच तर ट्रेंड लाईनचा कुठेतरी सपोर्ट घेईल, त्यामुळे हे टार्गेट्स आपण पहिले पकडायचे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि प्रॉफिट बुक करून चालेल. आता बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी मी कालच सांगितलं होतं की बँक निफ्टी आपल्याला एक मोठी लेवल बघायला मिळणार आहे, एक लक्षात असू दे. काल मी बोललो होतो बरोबर, ह्या एक जवळपास मार्केट नाही, ह्या मोठ्या सेल नंतर हा इथे काय बनवला होता, हा बनवला होता बॉटम, काय म्हणतो आपण त्याला बॉटम. बॉटम बनवून इथे बघा एकदा दोनदा तीनदा चार जवळपास काय हे प्रेशर करतायत खाली मार्केट सेल करण्याचं, पण परंतु तिथे काय झालंय तिथे सेलर्स यशस्वी झालेले नाहीयेत. आणि त्याच्यानंतर मार्केटने थोडंफार इथे ह्या जवळपास हा जो प्रेशर आहे, प्रेशर जवळपास आपण म्हणू शकतो सेलर अयशस्वी झाल्यानंतर हळूहळू मार्केट वरच्या दिशेने हे बाईंग साईडला कन्वर्ट झालेलं होतं, हे लक्षात घ्या. आणि ही होती ही ब्रेकआउट पॉईंट. आणि त्यानंतर मार्केट थांबलं ह्या रेंजच्या आसपास, जो काय घेत होता इथे सपोर्ट, आणि कशावरती सपोर्ट, एकावन्न हजारच्या वरती, हे लक्षात घ्या. मार्केटने सपोर्ट घेतला कशावरती, एकावन्न हजारच्या वरती, हे सर्वांनी लक्षात घ्या. सो आज एकावन्न हजारच्या वरती टिकलंय का, डेफिनेटली टिकण्याचा प्रयत्न करताय. आणि मार्केट सध्या हे चारशे पॉईंट मध्येच फिरलेलं आहे, एकावन्न चारशे ते एकावन्न हजार या रेंज मध्येच मार्केट सध्या ट्रेड होत आहे, हे लक्षात असू दे. सो आपल्याला काय एक्सपेक्ट आहे, आपल्याला एक्सपेक्ट आहे जर एकावन्न चारशेच्या वरती होल्ड केलं तर काल मी जसं सांगितलं होतं एकावन्न सहाशे, एकावन्न आठशे ते बावन्न हजार या रेंजेस आपल्याला बघायला मिळू शकतात, कुठे, वरच्या दिशेने, हे सर्वांनी लक्षात घ्या.
ओके, सो कमिंग वीक काय एक्सपेक्टेड आहे आणि येत जवळपास आपण म्हणू शकतो कमिंग वीक मध्ये आपल्याला हे एक्सपेक्टेड आहे. हे आता जवळपास एक चांगल्या वरचे लेवल्स पकडू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, जर बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी आता ट्वेंटी फाय मुव्हिंग एव्हरेजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, आता जवळपास मार्केटने काय केलं इथे एक जवळपास एक लोअर एक बोलू शकतो जवळपास हायर लो, म्हणजे जवळपास ह्या लोच्या वरती हा लो बनवण्याचा प्रयत्न करतोय. बघा हे जे मार्केट गेलं असं असं आणि हे आता वरती जाण्याचा प्रयत्न करतो. सो ही एक लेवल जी आहे कोणती एकावन्न हजार चारशे किंवा एकावन्न हजार काय पाचशे, जर बाईंग साईडला मार्केट असेल तर ती कसली असणार आहे लेवल आपली ब्रेकआउट लेवल किंवा ब्रेकआउट पॉइंट असणार आहे, हा लक्षात असू द्या. म्हणून म्हटलं होतं मोठ्या मुवमेंटसाठी बँक निफ्टीकडे तुम्ही तयार राहा, याच्या पाठचं कारण हे आहे, हे लक्षात घ्या. जर फिब रिट्रेसमेंट आपण लावली तर लक्षात घ्या फिबोनाची रिट्रेसमेंट आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करते, टॉप टू बॉटम व्ह्यू जर पकडायचा म्हटलं तर लक्षात घ्या झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट. आता तुम्हाला समजत असेल की मार्केट इथे का रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न करते, एकदा दोनदा जवळपास या लेवलच्या आसपास ही झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटची लेवल आहे, हे लक्षात घ्या. एकदा मार्केट ह्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली मार्केट जे आहे हे परत पुढचा टार्गेट एकावन्न हजार नऊशे किंवा बावन्न हजार जे आधी म्हटलं होतं. रिट्रेसमेंटचा विचार केला तर फिब रिट्रेसमेंट म्हणजे काय थोडक्यात तुम्हाला सांगतो, जर तुम्ही नवीन असाल. मार्केट एका ट्रेंडमध्ये असेल, आता हा ट्रेंड कितपत कंटिन्यू राहणार आणि सेलिंगमध्ये जर आलं त्या ट्रेंडच्या विरुद्ध मार्केट आलं तर हा कितपर्यंत मार्केट जे आहे हे खाली येणार, ठीक आहे, की हा पुलबॅक आपण म्हणतो हे कितपत येणार, हे आपल्याला जर बघायचं असेल तर फिब रिट्रेसमेंट हे बेस्ट टूल आहे, हे लक्षात घ्या. आता इथे आपण काय बघतोय, हा डाऊन ट्रेंड होता. आता हा डाऊन ट्रेंड संपून जवळपास आपण काय म्हणू शकतो, एक तर अप ट्रेंड कधी चालू होणार किंवा हा जो पुलबॅक मध्ये मार्केट आलेला आहे किंवा आपण म्हणू शकतो हा जर इथून तुम्ही हा जो डाऊन ट्रेंड आलेला आहे इथून खाली, हा डाऊन ट्रेंड नंतर मार्केट कुठे आलं, हे पुलबॅक आहे, बरोबर. हा पुलबॅक कुठपर्यंत येईल थोडक्यात, किंवा जवळपास रिट्रेस किती होईल, zero point five, zero point six, किंवा इथून रिट्रेस होईल किंवा इथून जवळपास रिजेक्शन परत हा डाऊन ट्रेंड कंटिन्यू होईल किंवा एक नवीन दुसरा जो अप ट्रेंड आहे हा चालू होईल. हे आपल्याला हे जे फिब रिट्रेसमेंट टूल आहे सांगण्याचा प्रयत्न करतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता या अधिक सगळ्या गोष्टी मी ऍड करत नाहीये, त्यासाठी अधिक व्हिडिओ डेफिनेटली बनवेन हे पूर्ण डिटेलमध्ये, परंतु लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब, खूप कमी लोक सबस्क्राईब करतात, खूप कमी लोक लाईक करतात, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवणं तुमचं काम आहे. पाचशे सबस्क्रायबर्स लवकरात लवकर करून घ्या. ठीक आहे, आता झिरो पॉईंट फाईव्ह एक चांगली लेवल आहे हे लक्षात घ्या, आपण म्हणू शकतो गोल्डन रेंज. ठीक आहे, आता ह्या लेवलच्या आसपास मार्केटने काय घेतलं, इथे रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न, ते लेवल कोणती आहे, एकावन्न हजार पाचशे. ओके, सो मी काय करणार आहे, तीन लेवल्स आता काढणार आहे, zero point six, zero point five आणि झिरो पॉईंट थ्री, म्हणजे जवळपास तुम्हाला चांगले सपोर्ट आणि रिजेक्शन झोन्स बघायला मिळतात. त्याचबरोबर एक ट्रेंड लाईन सुद्धा ऍडिशनली आपण एक ऍड करूया, ती म्हणजे डाऊन ट्रेंड. आता तुम्हाला सर हे डाऊन ट्रेंडची ट्रेंड लाईन कशाला काढला तुम्ही? मार्केट आता त्या ट्रेंड लाईन मध्ये आहे का? आपला ट्रेंड आता करंट मध्ये अप ट्रेंड आहे थोड्या वेळासाठी का असं ना, तो म्हणजे हा ट्रेंड अशी काढा, बरोबर ना? पण तुम्हाला ही ट्रेंड लाईन का काढली आहे मी दाखवण्यासाठी मित्रांनो, लक्षात घ्या, ही मोठ्या ट्रेंड लाईनचा हा ब्रेकआउट भेटतोय आता, म्हणजे जवळपास काय डबल कन्फर्मेशन, डबल कन्फर्मेशन काय म्हणतो मी, डबल कन्फर्मेशन. मार्केटने ह्या ट्रेंड लाईनचा हा ब्रेकआउट दिला, ही रिटेस्ट आली आणि हा आहे ब्रेकआउट, परत जाणू शकतो काय कन्फर्मेशन, जवळपास काय एन पॅटर्न झालाय आणि एकावन्न हजार पाचशे ही ब्रेकआउट रेंज आहे, ह्याच्यावरती मार्केट टिकलं तर डेफिनेटली मार्केट येताना येत्या काही दिवसात बावन्न हजार आठशे पर्यंत सुद्धा बघायला मिळू शकतो. जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल, जर तुम्ही ऑप्शन बायर असाल, जर तुम्ही फ्युचर ट्रेडर असाल ना, तर ही मुवमेंट सोडू नका बँक निफ्टीची, हे लक्षात घ्या. मग तुम्ही मला सर तुम्ही सांगितलाच नाही, ठीक आहे, परंतु लेवल तुटली तर मग आपण काय करू शकत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ही लेवल एक, एक काढून टाका. तुम्हाला समजतं का या आठवड्याच्या रेंजेस का कशा कशा काढल्यात ते, माझ्यामुळे तुम्हाला समजत असेल मला की काय नक्की सांगायचं तुम्हाला. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट जा पंधरा मिनिटावरती, नको ना आवरलीवरती जाऊया, कारण इथे स्विंगचा विषय आहे. आता स्विंगचा म्हटलं तर लक्षात घ्या, स्विंग ट्रेडिंगसाठी रेंज ब्रेकआउट असणार आपली एकावन्न हजार पाचशे, याच्यावरती मार्केट होल्ड करताच बिंदास put buy sorry call buy करा किंवा फ्युचर बाय करा. ज्या कॅन्डल जी कॅन्डल ब्रेकआउट देईल त्याच कॅन्डलच्या खाली थोडाफार बफर, म्हणजे थोडक्यात काय थोडेफार काही पॉईंट जे आहेत पाच दहा पॉईंट थोडाफार खाली अंतर ठेवून त्या कॅन्डलच्या की, अ, जवळपास आपण म्हणू शकतो जो लो असेल त्या लोचा थोडाफार खाली अंतर ठेवून तो थोडाफार काही पॉईंट तिथे तुम्ही स्टॉप लॉस लावा आणि टार्गेट किती घ्यायचं आहे बिंदास, हा लो पासून ही तुमची एंट्री आहे बरोबर, त्याच्या तिप्पट घ्या, एकावन्न आठशे ते एकावन्न नऊशे पन्नास आरामात टार्गेट बघायला मिळत आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो कमिंग वीक मध्ये ही मुवमेंट आपली असणार आहे. परंतु सर ब्रेकआउट झालाच नाही तर मी काय करणार, काही करू नका, मग थोडाफार ह्या रेंजमध्ये मार्केट राहील, हे लक्षात असू द्या. तर ब्रेकआउट शंभर टक्के आहे, परंतु मार्केट जर ह्याच रेंजमध्ये परत खाली आलं तर लक्षात घ्या सेल करायचं एकावन्न हजारच्या खालीच, अन्यथा सेल करायचं नाही, मग तुम्ही ट्रॅप व्हाल, हे लक्षात घ्या. स्विंग ट्रेडिंगसाठी आपला ट्रेंड पकडणं गरजेचं आहे. आता हा ट्रेंड आहे हे लक्षात घ्या, ह्या काय हा ट्रेंड आहे, पण कसं चाललंय, ऑप्शन बाईंग केलं असेल तर इथे तुम्हाला एस एल सेट होते, थोडक्यात काय इथे फायदा असूनही नसल्यावर काय, कारण मार्केट ऑलरेडी साईडवेज आहे इथे, आणि अशा मार्केटमध्ये तुम्हाला काय जिथे वेळ खाला जातो तिथे ऑप्शनच्या किमती वाढत नाहीत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट जा पंधरा मिनिटावरती. आता तुम्ही मला सांगा ह्या निळ्या लाईन आहेत ना, ह्या निळ्या लाईनला आपण रेड कलर देऊया, लाल, दोन तीन, ठीक आहे, ही तिसरी झाली. ओके, तुम्हाला एक गोष्ट समजत असेल, ही जी लाल लाईन आहे खालची ही एक चांगली सपोर्ट आहे, ही एक आता करंटची रिजेक्शन आहे, ही त्याच्यावरची रिजेक्शन आहे. थोडक्यात काय, एक चांगले पॉवरफुल सपोर्ट रिजेक्शन झोन्स आपल्याला भेटले, बरोबर. त्याचबरोबर अजून एक लेवल काढूया का खालची, नको, ही ऍडिशनली ऍड करून ठेवूया खालची लेवल, थोडाफार हिचा कलर जो आहे हा चेंज करून ठेवा. त्याचबरोबर इथून खाली येताना ही एक रेंज ऍड करून ठेवा, ठीक आहे. इथून थोडाफार वरती जाताना अजून काही लेवल्स बघायला मिळतात का बघूया. ही एक लेवल आहे, पहिलं टार्गेट, ह्याच्यावरती टिकताना हे दुसरं टार्गेट, ह्याच्यावरती टिकताना हे जवळपास तिसरं टार्गेट बघायला मिळते. हे तीन टार्गेट बॅक टू बॅक आपण ऍड करून ठेवा. ओके, त्यानंतर ट्रेंड लाईन कशी असणार आहे, ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्ह आहे, सरळ जवळपास ह्या लेवलच्या आसपास, आता तरी आपली ही अशी आहे, हे लक्षात ठेवा. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसा आहे, सर्वात महत्वाचं ओपनिंग, सोमवारी ओपनिंग बघणं बघणं गरजेचं आहे. जर गॅप अप ओपन झालं, गॅप अप किती दोनशे पॉईंट, आज सारखं झालं तर होल्ड करणं गरजेचं आहे. जवळपास काय एकावन्न हजार पाचशेच्या वरती मार्केट टिकलं, थोडंफार शंभर पॉईंट ओपन झालं तर होल्ड करून सरळ जात असेल पॉझिटिव्ह कॅन्डल बनवून, थोडक्यात पॉझिटिव्ह म्हणजे अशा कॅन्डल्स कुठेतरी बनवून बिंदास पहिल्या पाच मिनिटाची कॅन्डल बघा, तिचा हाय तुटल्यावर बिंदास बाय करा, सीई बाय करा, कॉल ऑप्शन बाय करा, फ्युचर बाय करा, त्याच कॅन्डलच्या खाली असेल टाका, तीनशे चारशे पॉईंट कुठेच गेले नाही तुमचे, हे लक्षात घ्या. परंतु त्या रेंजमध्ये साईडवेज ओपन झाला आणि इथून थेट खाली आलं मार्केट, ते एकावन्न हजार दोनशे पन्नासच्या खाली सरळ तुम्ही पुट बाय करू शकता का? डेफिनेटली येस करायचंय. एक पन्नास पॉईंट तरी एकावन्न दोनशे ते एकावन्न हजार शंभर पर्यंत हे टार्गेट म्हणजे जवळपास पन्नास शंभर पॉईंट तरी खालच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात घ्या. परंतु पकडून ठेव ठेवू नका, तुम्ही पकडून ठेवू नका म्हणजे काय की ट्रेंड पकडून ठेवू नका, जर खाली येत असेल तर पुट होल्ड करून ठेवू नका. ही लेवल एक चांगली सपोर्ट रेंज आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ह्या सपोर्ट रेंजच्या आसपास मार्केट डेफिनेटली सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोच करतो, हे लक्षात घ्या. Okay, clean clear is the analysis. परंतु जर गॅप अप ओपन झाला दोनशे तीनशे पॉईंट, तीनशे पॉईंटच्या पार जर निफ्टी बँक ओपन झालं ना तर मित्रांनो लक्षात घ्या, तीनशे पॉईंट असो की तीनशे पॉईंटच्या वरती जर निफ्टी बँक ओपन झालं तर तिथे इंट्राडेला तुम्ही पहिले पाच मिनिटाची कॅन्डल बघा, हाय तुटला तर जास्त चाळीस पन्नास पॉईंट घ्या, नाहीतर मार्केट फुल खाली जर सेलिंग मध्ये आलं, पहिली कॅन्डलच्या जवळपास बघा रेड असेल, लाल असेल, लो जर कॅन्डलचा थोडं असेल तर पुल बॅक मध्ये थोडाफार पुट बाय करून एक चाळीस पन्नास पॉईंट खालच्या दिशेने वर दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. नाहीतर मार्केट थोडंफार कसं जाईल मग बेरिश टू साईडवेज मार्केट जाताना जाण्याची शक्यता आहे. मग त्या दिश-, त्या दिशेने जवळपास तुम्हाला तिथे ट्रेड घेणं त्या लेवलला गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ह्या स्ट्रॅटेजी समजल्यात का सांगा ऑप्शन बाईंग साठीच्या, सोमवारसाठीच्या, त्याचबरोबर करंट वीक साठीचा वन आवरलीचा टाइम फ्रेमचा सेटअप समजलाय का सांगा स्विंग ट्रेडिंगचा निफ्टी बँक निफ्टी साठीचा. ठीक आहे, समजलं असेल थेट जरा काही स्टॉकच्या अनालिसिस कडे. आता स्टॉकचा जर विचार करतास, आता आपण काही स्टॉक पाहणार आहोत, तो म्हणजे पहिला Bharat Forge. Okay, Bharat Forge current मध्ये एक चांगल्या ब्रेकआउटला आहे, हे लक्षात घ्या.
पंधरा मिनिटच्या टाइम फ्रेमवरती. परंतु इथे इंट्राडेचा जर विचार करत असाल, ठीक आहे, तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो हा शेअर. एक हजार पाचशे एक्क्याण्णवच्या वरती होल्ड करत असेल तर चांगली मोमेंटम इथपर्यंत बघायला मिळू शकते. ही लेवल एक चांगली सपोर्ट रेंज आता करंटमध्ये हाय तुटत असेल, एक चांगली थोडीफार पॉझिटिव्ह कॅन्डल झाली आहे, पॉज कॅन्डल झाले ह्या तीन रेड कॅन्डल नंतर. त्यामुळे जर स्विंगसाठी सुद्धा घेत असाल तर डेफिनेटली एक वन आवरच्या टाइम फ्रेमला आजच्या दिवसाचा हाय जो आहे याच्यावरती तुटत असेल, टिकत असेल तर डेफिनेटली एक टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. स्विंगसाठी one of the best stock. त्याचबरोबर आपण बघूया एस्कॉर्ट्स थोडाफार पुल बॅक घेऊन परत वर जाण्याचा प्रयत्न करतोय. सो इंट्राडेसाठी रेंज असणार तीन हजार आठशे सत्याऐंशीच्या वरती आरामात मोमेंटम बघायला मिळू शकते. आणि स्विंगसाठी रेंज असणार ही कोणता, हा ब्रेकआउट जो आहे वरचा तो म्हणजे कोणता, हा हायचा ब्रेकआउट दिला तीन हजार दोनशे तीस ते वीसच्या वरती, तर स्विंगसाठी रेंज आपली वरच्या दिशेने असणार आहे. S B I State Bank of India sideways आहे आणि लक्षात घ्या साईडवेज जरी आहे म्हटल्यावरती म्हणजे थोडक्यात काय सोडून देऊ नका, ही इन्व्हेस्टमेंटची झोन आहे जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल तर. आता हे हळूहळू हे ओलाटायला होतं, आता हे हळूहळू काय झालं आहे, हे नॅरो होत चाललेलं आहे, म्हणजे काय ब्रेकआउटची अपेक्षा आहे, हे लक्षात घ्या. काय म्हणतोय ब्रेकआउट आता खालच्या दिशेने भेटेल का, मला वाटत नाही खालच्या दिशेने भेटेल, कारण इथे एवढा प्रयत्न केला होता त्यात अयशस्वी ठरले होते, त्यामुळे हे ब्रेकआउट आपल्याला वरच्या दिशेने बघायला मिळू शकतो. सो या रेंजवर जर इन्व्हेस्ट करत असाल डेफिनेटली इन्व्हेस्ट करू शकता. इंट्राडे साठी काय करा, ही जी रेंज आहे अशी एक ट्रेंड लाईन काढा, ठीक आहे, या ट्रेंड लाईनचा हाय तुटल्यावरती आठशे वीसच्या वरती कुठेतरी टिकत असेल डेफिनेटली इंट्राडे साठी बाय करा किंवा स्विंगसाठी सुद्धा तुम्ही एंटर करण्याचा प्रयत्न करू शकता. सेटअप सांगितलेला आहे, समजून घ्या. ठीक आहे, काही स्टॉकचे अनालिसिस बघितलं, कमी बघितलं, निफ्टी बँक निफ्टी अनालिसिस बघितलं, समजलंय का सांगा, समजलं असेल तर लाईक कमेंट सेक्शनला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. ओके, धन्यवाद.